CT India News महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सावनेरमध्ये स्वस्तच्या नावाखाली आठ हजार रुपयांची फसवणूक, व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. सावनेर शहरातील व्यापाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये एका नव्या फसवणुकीच्या प्रकाराने खळबळ उडवून दिली आहे. धापेवाडा चौकातील स्वामी इडलीचे मालक संदीप बी मुद्रे यांना स्वस्त किराणा साहित्य देण्याचे आमिष दाखवून एका अज्ञात इसमाने तब्बल आठ हजार रुपयांना गंडा घातला आहे. या घटनेमुळे शहरात सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून पोलिसांनी अज्ञात आरोपीचा शोध सुरू केला आहे. अशी घडली फसवणूक. आज सकाळी सुमारे अकरा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती मुंद्रे यांच्या दुकानात नाश्ता करण्यासाठी आला. बोलता बोलता त्याने सांगितले की होळी चौक परिसरात डाळ आणि इतर किराणा सामान खूपच कमी दरात मिळते. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मुंद्रे त्याच्या दुचाकीवर बसून होळी चौक येथे गेले. एका धान्य दुकानासमोर पोहोचल्यावर आरोपीने सुमारे बारा ते पंधरा हजार रुपयांचे सामान असल्याचे सांगितले आणि त्यापैकी आठ हजार रुपये लगेच देण्यास सांगितले. मुंद्रे यांनी तात्काळ त्याला रोख रक्कम दिली. पैसे हाती पडताच आरोपी सामान घेऊन येतो असे सांगून तिथून पसार झाला. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच मुंद्रे यांनी तात्काळ सावनेर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सावनेर पोलिसांनी सर्व व्यापारी आणि नागरिकांना आवाहन केले आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत व्यवहार करण्यापूर्वी पूर्ण खात्री करावी आणि अशा आमिषांना बळी पडू नये. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.